सर्वोच्च खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेतील मूलभूत तत्व कधीच बदलू शकत नाहीत. केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. नळदुर्ग येथे भाजप महायुतीची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला जिल्हाभरातून खूप मोठा प्रतिसाद मिळाला. राष्ट्राची एकता आणि एकात्मता जोपासण्यासाठी किंवा लोकशाही बळकट करण्यासाठी निश्चितपणे सर्वोच्च खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानातील मूलभूत तत्व कधीच बदलू शकत नाहीत, हे आम्ही ठामपणे सांगतो. परंतु काँग्रेसवाल्यांनी भारतीय संविधानाविषयी नागरिकांच्या मनात विष पेरण्याचे काम केले आहे. अशा भूलथापा मारणाऱ्या काँग्रेसला चांगला धडा शिकवला पाहिजे, कारण भारतीय राज्यघटनेने दिले मूलभूत अधिकार किंवा तत्व आपण कधीच विसरू शकत नाहीत. म्हणून मूलभूत तत्व कोणते आहेत? सार्वभौम लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्ष अभिव्यक्ती हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधाना माध्यमातून दिलेले अधिकार आहेत, हे आपण कधीच विसरू शकत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते नॉलेजला खूप महत्त्व होते. जो शिकेल तोच जगेल अशा शब्दात उपदेश बाबासाहेबांनी संपूर्ण देशाला दिला. तोच उपदेश आज भाजप महायुती सरकार पाळत आहे व त्यांचे तत्त्व पाळत आहे, असे परखड मत भारताचे वाहतूक व परिवहन केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी यांनी व्यक्त केले. नळदुर्ग येथे नुकताच भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा घेण्यात आली. त्यावेळेस ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, कोणत्या महापुरुषाला जात नव्हती, कोणत्या संताला जात नव्हती, पंतालाही जात नव्हती, कोणत्या धर्मात जात नाही, मग जातीचं राजकारण कशाला करू पाहताय? अशा जातीच्या राजकारणाला भाजप महायुतीने कधीच मूठमाती दिली आहे. शिवाय या नळदुर्ग शहराच्या ऐतिहासिक नगरीमध्ये भाजप महायुतीची जाहीर सभा या ठिकाणी घेण्यात आली. यामध्ये तुळजापूर ते नळदुर्ग हायवे रोडला चौपदरीकरणाला प्रशासकीय मंजुरी मिळाली असून तो निवडणूक संपताच या कामाला सुरुवात होणार आहे. भाजप महायुतीच्या काळात रस्ते विकास जोडणी प्रकल्प संपूर्ण देशात राबविण्यात आला. जनतेसाठी अनेक योजना राबविण्यात आल्या.
महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. शिवाय महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला. खूप चांगल्या योजना महायुती सरकारने या ठिकाणी दिलेल्या आहेत. या योजना संपूर्ण देशामध्ये राबतात. यासाठी आपला देश सुजलाम सुफलाम करायचा आहे. त्यासाठी मतदाराच्या सकारात्मक प्रतिसादाची गरज आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील आहेत. यांना भरभरून आशीर्वाद देऊन प्रचंड मताने विजयी कराल अशी अपेक्षा करतो. ते पुढे म्हणाले, कोणतेही शासकीय प्रश्न भरभरून लोकांच्याकरिता आपण राबविणार आहोत. यामध्ये गोरगरीब जनता असो, शेतकरी बांधव असो, अशा लोकांना या ठिकाणी आपल्याला योजना द्यायच्या आहेत. यासाठी आपली भूमिका सकारात्मक ठेवून महायुतीचा विजय करावा, असेही प्रतिपादन यावेळी नितीन गडकरी यांनी केले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील, युवा नेते सुनील मालक चव्हाण, भाजपाचे नेते नितीनजी काळे, युवा नेते मल्हार पाटील, भाजपाचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष संताजी चालुक्ये, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य गणेश सोनटक्के, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अस्मिताताई कांबळे, रिपाईचे नेते राजाभाऊ ओहाळ, गोकुळताते शिंदे, शिवसेनेचे ज्ञानेश्वर घोडके, भाजपाचे नेते संतोष बोबडे, रिपाईचे नेते बाबासाहेब बनसोडे, रिपाईचे नेते SK Gaikwad, Lahuji शक्तिसेनेचे नेते शिवाजी गायकवाड, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष शफीभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते सज्जनराव साळुंके, भीमा इंगोले, प्रभाकर मुळे, मिलिंद पाटील, नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अहंकारी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवदास गुरुजी कांबळे, विक्रम देशमुख, निहाल काजी, धनंजय सिंगाडे, भाजपाचे नेते सुशांत भूमकर, माजी प्रभारी नगराध्यक्ष नय्यर जागीरदार, माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक सुधीर भैया हजारे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, शहराध्यक्ष धीमाजी घुगे, माजी नगरसेवक निरंजन राठोड, युवा नेते पद्माकर घोडके, सागर हजारे, युवा नेते बबन चौधरी, नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक संजय बताले, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वसंतराव वडगावे, दीपक घोडके, सचिन पाटील, नारायण नन्नवरे, विक्रम देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र काका धुरगुडे, श्रमिक पोतदार सह हजारो नागरिक या जाहीर सभेला उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.
आपल्याला आश्चर्य वाटेल की मागच्या वर्षी आम्ही मक्यापासून इथेनॉल करण्याला परवानगी दिली. त्यावेळी मक्याचा भाव 1200 रुपये क्विंटल होता आणि आज बिहार आणि युपीमध्ये आणि सगळ्या देशात मक्याचा भाव 2400 रुपये क्विंटल झाला, कारण मक्यापासून इथेनॉल तयार झाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गावं बदलतील. आज काँग्रेसच्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा देशाचे मंत्री झाले, प्रधानमंत्री, त्यांनी रशिया प्रेरित अर्थनीती स्वीकारली, पण तिथेच आपल्या देशाचा नुकसान झालं. या देशामध्ये गावांची स्थिती अशी होती की गावामध्ये जायला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी नाही, गावात दवाखान्याची सोय नाही, गावामध्ये शेतकऱ्याच्या भावाला किंमत नाही आणि तरुण मुलाच्या हाताला काम नाही. या देशामध्ये मी जेव्हा महाराष्ट्रात मंत्री होतो, त्यावेळी माननीय अटल बिहारी वाजपेयीजींनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की या देशात खेड्यांना जोडणारी, रस्त्यांनी जोडणारी योजना तू तयार कर. मी 3 महिने याच्यावर काम केलं आणि अटल बिहारी वाजपेयींना रिपोर्ट दिला आणि एक महिन्याच्या नंतर त्या योजनेची घोषणा अब्दुल कलाम साहेबांनी केली. त्या योजनेचं नाव आहे
नाही, प्रतिसाद म्हणजे तुम्ही बघताय, आज गडकरी साहेब आवर्जून राणादादांसाठी धाराशिवला, नळदुर्गला आले, हेच आमच्यासाठी खूप मोठं भाग्याचं आणि एक विकासासाठी गडकरी साहेब नाही, पूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ आणि सर्व भाजपचे ज्येष्ठ नेते राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि त्यांनी जो विकासाचा ध्यास घेतला आहे तुळजापूर विधानसभा क्षेत्राचा, त्या विकासामध्ये सक्रिय त्यांचा सहभाग राणादादा निवडून आल्यावर असणार आहेत. कारण आज गडकरी साहेबांना रस्त्या म्हणजे त्यांच्यासारखं विजन आणि अभ्यास असलेलं आणि रस्त्यांचं आणि टोटलच ट्रान्सपोर्टचं जाळं आणि एक विकास पुरुष म्हणून गडकरी साहेबांना बघतात, नवीन नवीन इनोव्हेशन आणि त्यांचा आशीर्वाद राणादादांना आहे, जे सुद्धा फक्त विकासाच्या वर ही निवडणूक लढत आहेत, तर त्यांचा आशीर्वाद राणादादांना मिळतोय. माझ्यासाठी मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि एक फक्त नळदुर्गला नाही, पूर्ण तुळजापूर विधानसभेला संदेश आहे की आपण जो माणूस निवडून देणार आहे विकासासाठी, तो निधी खेचून आणण्यात दिल्लीहून आणि मॅक्झिमम आपल्या भागाचा विकास करण्यासाठी समर्थ आहे. त्यांच्या पाठीशी सगळेजण खंबीरपणे आहेत सगळे नेते लोक.
लेक लाडकी योजनेचा किती फायदा होईल असं वाटतं?
लेक लाडकीमुळे महिला खूप खुश झालेल्या आहेत. म्हणजे हे जाणवत नाही आहे, पुरुषांना थोडं समजत नाही आहे, पण वयोश्री आली योजना, बाकीची आली, शेतकरी सन्मान योजना आली, पण लेक लाडकीमुळे काय झालं आहे, महिला म्हणून आम्हाला समजतं आहे की खात्यावर पैसे आलेत, आमचा अंगठा कापल्याशिवाय पैसे बाहेर निघणार नाही आहेत. आज 1500 आहेत, इलेक्शननंतर लगेचच 2100, म्हणजे 2000 पगारवाढ आणि 100 रुपये तेलाला, तेलाच्या डब्यासाठी, असे आम्हाला आमच्या भावांनी एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजित पवार साहेबांनी दिले. आणि 3 वर्षामध्ये 3000 होणार आहे, ही गोष्ट साधी नाही आहे. कधी नव्हे ते आम्हाला आमच्या खात्यावर आमच्या हक्काचे पैसे आहेत. आता आम्ही माहेरी आमच्या वडिलांना धोतर जोडी का होईना, थोडं ताटमाने, खूप गोष्टी आहेत ज्या आकलन होत नाही आहे, पण त्याचा अंडर करंट आता मला काही मुस्लिम महिला स्टेजवर भेटल्या की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेत, आम्ही मतदान कमळाला करतोय. हा जो संदेश आहे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे लोक पुरुषांना वाटतंय 1500 रुपये म्हणजे एवढं काय झालेलं आहे, इकडे मग 1500 रुपये सुरुवात आहे. आशा अंगणवाडीचा सेविकांचा पगार पण 1500वरनं 10,000ला गेला आहे. आणि या कार्यकर्ते म्हणजे या राज्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं तर आपला पण पगार वाढणार आहे, हा विश्वास लाडक्या बहिणींना आहे. आणि मला असं वाटतं आपल्या माध्यमातून सगळ्या महिलांना मला एक संदेश द्यायचा आहे की आपल्याला एक संधी चालून आलेली आहे की जो कोणत्याही पक्षाच्या राज्यकर्त्याला एक संदेश द्यायची संधी चालून आली आहे की जो आपल्यासाठी काहीतरी करतोय त्या माणसाला आम्ही खुर्चीवर बसवू शकतो किंवा खुर्चीवरनं पाडू शकतो. हा जर संदेश महिलांनी आता दिला कोणत्याही राज्यकर्त्या पक्षाला आणि कमळाचं बटन दाबलं तर आपल्या महिलांना सिरियसली याच्यापुढे घेतील आणि आपल्या महिलांसाठी योजना आणतील. मग ते 3 गॅस सिलेंडर मोफत असो किंवा लाडक्या बहीण योजनेचा पगार असो, या महिलांसाठीच्या जो किंवा आमचा 1 लाख रुपये महिला मुलगी जन्मल्यानंतर मुलींचं शिक्षण मोफत, महिलांना काहीतरी दिलं तर ते त्या राज्यकर्त्याला खुर्चीवर बसवू शकतात. हा संदेश मला वाटतं खूप महत्त्वाचा यावेळच्या इलेक्शनमध्ये देणं पुढच्या आपल्या भवितव्यासाठी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.